एक गुड न्यूज तुमच्यासाठी आहे महाराष्ट्राच्या कृषी विभागातली. आता कृषी विभागामध्ये वेगवेगळे जी पदं आहेत ते पदं, त्या पदभरती संदर्भात आपल्याला निश्चितपणे या न्यूजचा फायदा होणार आहे. रिक्त पदं किती आहेत, किती पदांची जाहिरात भविष्यामध्ये येऊ शकते 2025 मध्ये आणि जाहिरात कधी येऊ शकते, तुम्हाला कोणत्या पदासाठी रेडी राहायचं आहे हे सगळं आपण बघणार आहोत. पत्र 28/1/2025 आहे. ओके, रिक्त पदं डिसेंबर 2024 मध्ये किती होते असा तो अहवाल आहे. सगळं कक्षाधिकारी कृषी व पशु दुग्ध विभाग जो आहे त्या संदर्भातला आहे. मंजूर असलेली पदं, भरलेली पदं आणि रिक्त पदं याचा हा अहवाल होता. म्हणजे आपल्यासाठी 2025 मध्ये काय चान्सेस आहेत, जे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहेत, सरळ सेवेचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ते आपण बघूया. बघा, प्रशासकीय अधिकारी आस्थापना यांचं या ठिकाणचं हे पत्र आहे आणि इथे पूर्ण आकृतीबंध दिला आहे. तुम्हाला हे किती दिसतं किती दिसत नाही हे मला माहित नाही, पण डिटेल आहे. मी तुम्हाला त्यात म्हणजे कृषी आयुक्तालयाची पदं बघा, आता या ठिकाणी थोडंसं झूम करतो मी. कृषी आयुक्तालयाची पदं, मग त्यामध्ये मंजूर, भरलेली, रिक्त, पुणे विभागाची पदं, पुढे कोल्हापूर विभाग, ठाणे विभाग, नाशिक विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, लातूर विभाग, अमरावती विभाग, नागपूर विभाग या सगळ्या विभागांमध्ये या ठिकाणी ही भरती होणार आहे. रिक्त पद आहे म्हणजे ती भरली जाणार आहेत. रिपोर्ट जे मागवले जातात त्यानुसार बिंदू नामावली तयार होते, वित्त विभागाकडे मंजुरी घेतली जाते आणि पुढे त्या भरती प्रक्रियेला प्रारंभ होत असतो. आता इथे सगळ्यात महत्वाचं, यामध्ये कोणकोणती पदं आहेत, कोणत्या पदाची किती रिक्त पदं आहेत ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. बघा, यामध्ये एक कृषी आयुक्त पद आहे, संचालक आहे, कृषी सहसंचालक आहे, इतर महाराष्ट्र कृषी सेवाचं पद आहे, वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी, सहाय्यक संचालक, म्हणजे एकूण गट अ ची पदं वेगवेगळ्या ठिकाणी किती आहेत ते तुम्हाला दिलेलं आहे. लेखाधिकारी गट ब आहे, स्वीय सहाय्यक वगैरे ते गट ब ची पदं या ठिकाणी आपण बघतोय. आता 114 म्हणजे फक्त याची, हे फक्त कृषी आयुक्तालयाची, पुणे विभागाची वेगळी, तिकडची वेगळी आहेत. तुम्हाला फक्त पदांची नावं सांगतोय मी. कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक हे पदं सुद्धा इथे बघा पुणे विभागात किती तुम्हाला रिक्त वगैरे मंजूर दिसत आहेत, रिक्त दिसत आहेत. वरिष्ठ लिपिकची पदं सुद्धा मोठी असणारे, लिपिक टंकलेखक असणारे, आरेखक, अनुरेखक, ग्रंथालय सहाय्यक ग्रंथालय, लघुलेखक, लघु टंकलेखक, वाहन चालक, मशीनमन यांची पदं आहेत आणि इतर सुद्धा वर्ग 4 ची सुद्धा पदं आहेत. आता बघा कशाची किती पदं रिक्त याचा एक तक्ता त्यांनी या ठिकाणी दिला आहे. सुधारित आकृतीबंधानुसार या ठिकाणी 31/12 जो रिक्त पद आहेत त्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर कृषी आयुक्तालय तर भरलेलं आहे पद, मंजूर 5, भरलेली 4, रिक्त पदांची टक्केवारी तुम्हाला म्हटलेली आहे आणि रिक्त पद या ठिकाणी म्हटले आहेत. तुम्हाला हे निश्चितपणे तुमच्यासाठी दिशादर्शक असणार आहे. या ठिकाणी 4 पदं जी आहे कृषी सहसंचालकची पदं रिक्त आहेत, 4 बघा 4 पदं रिक्त आहेत. पुढे इथे अ कृ अ संवर्गाची या ठिकाणी 9 पदं रिक्त आहेत. ही क्लास 1 ची पदं म्हणता येईल आपला. महाराष्ट्र कृषी सेवा गट अ ची 20 पदं रिक्त आहेत. राज्यसेवेतून या ठिकाणी या जागा भरल्या जातील. वरच्या गट अ च्या बद्दल बोलतोय मी. पुढे जे आता गट ब ची पदं आहे मुख्यत्वे वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी, प्रशासकीय अधिकारीची 3 पदं, त्याच्यानंतर सहाय्यक संचालक लेखा जे आहे म्हणजे गट हे सुद्धा गट अ चं पद आहे. हे जे आहेत जवळपास इथपर्यंतची पदं MPSC तून भरली जाणार ही 37 पदं, पण त्याच्या खालची पदं जे आहेत ही मुख्यत्वे सरळ सेवेतून भरली जाणार आहेत. पुढची पदं त्यामध्ये रिक्त कुठे बघा, महाराष्ट्र कृषी सेवा गट ब चं पद जे आहे 115 पदं या ठिकाणी तुम्ही बघताय बघा, हे रिक्त आहे. लेखा अधिकारी गट ब 11 पदं रिक्त आहेत. त्याच्यानंतर आणखी गट ब ची 25 पदं, स्वीय सहाय्यकची 6 पदं, कृषी अधिकारी गट क चं जे पद आहे या ठिकाणी हे 398 पदं आहेत. आता हे कोण भरणार याचे पुढे दिशानिर्देश येतील. कदाचित हे कृषी अधिकारी नावाचं पद कदाचित MPSC तून भरलं जाऊ शकतं, ती एक शक्यता आहे. किंवा मग सरळ सेवेतून आपण बघू त्याचे येतील पुढे आकडे. गट ब ची पदामधले काही सरळ सेवेतून म्हणजे MPSC मार्फत सरळ सेवा परीक्षा होती तिथून भरल्या जाण्याची शक्यता या ठिकाणी मला वाटते. आता हे जे गट क ची पदं ही मात्र सरळ सेवेच्या माध्यमातूनच भरली जाणार. त्यामध्ये कृषी पर्यवेक्षक नावाचं पद आहे, ती बऱ्यापैकी भरलेली आहे पण तरी 73 रिक्त आहेत. कृषी सहाय्यक हे पद फार महत्वाचं, ज्याला आपण कृषी सेवक म्हणतो बघा, 1693 पद या ठिकाणी रिक्त आहे. आता याच्या पात्रता काय काय नाही ते सगळे अपडेट्स मी तुम्हाला पुढे देणार आहेत. अधीक्षकची 16 पदं रिक्त आहेत, सहाय्यक अधीक्षकची 42 पदं रिक्त आहेत, वरिष्ठ लिपिकची 131 पदं रिक्त आहेत. बघा वरिष्ठ लिपिकची, लिपिक टंकलेखकची 1091 पदं रिक्त आहेत. बघा म्हणजे जे टायपिंगवाले विद्यार्थी मित्र मैत्रिणी आहेत त्यांना या ठिकाणी मोठी संधी येऊ शकते. माझं म्हणणं काय आहे, इथे तुम्हाला 50% पदं भरल्या जातील असं तुम्ही गृहीत धरा ना. सगळे रिक्त जरी असले सगळे नाही भरले जाणार, पण 50% काही कमी नाही. आरेखक 34, अनुरेखकचे बघा 1900 पदं रिक्त आहे. आता ज्यांचे या संदर्भातले कोर्सेस झालेले आहेत त्यांना इथे मोठी संधी आहे. लघुलेखक उच्च श्रेणीची 8 पदं, निम्न श्रेणीची 52 पदं रिक्त आहेत. पुढे लघु टंकलेखकची 52 पदं रिक्त आहेत. वाहन चालकची 471 ज्यांचं ड्रायव्हिंग वगैरेचे लायसन्स आहेत 5500 पदं या ठिकाणी जवळपास रिक्त आहे. 2,500 भरती धरून झाला तुम्ही. ओके, पुढे शिपाईची पदं बसता तुम्ही बघतायत 1900, माळी आहेत, प्रशिक्षित मजूर आहे, प्रयोगशाळा सहाय्यक आहे. गट ड मध्ये जवळपास 2900 पद रिक्त आहे. तिथे 1000-1200ची भरती तुम्ही धरू शकतात. एकूण म्हणजे 27,000 पदं कृषी विभागात आहे, 18,000 भरलेले आहेत, 9,000 पदं जवळपास रिक्त आहेत. 33% पदं या ठिकाणी रिक्त आहे. याच्या तुम्ही 40-50% जरी धरले तरी 4-5 हजाराची ही मोठी ऍड तुमच्यासाठी असणार आहे आणि मला वाटतं ही संधी आहे. तुम्ही म्हणाले याची आम्हाला आतापासून तयारी करायची, आम्ही कशात करू? बघा तुम्ही ही कृषी संदर्भातली पदं आहेत, तुम्हाला एक सरळ सेवेची स्पेशल बॅच आपण या ठिकाणी चालू केलेली आहे. सरळ सेवा तुम्ही ॲपवर जाऊन बघू शकता, abhyas katta ॲपवर, किंवा ग्रामसेवक भरतीमध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी तयारी करता येईल. कृषीशी निगडीत या आहे. तुमच्यातले जे तलाठीची तयारी करतायत त्यांना सुद्धा हे सिलेबस सेम असेल जवळपास.
कनिष्ठ लेखापालची बॅच चालू आहे, वनरक्षक वनसेवकची बॅच चालू आहे, अंगणवाडी मुख्य सेविका ही वेगळी बॅच आहे ज्यांचे आता पेपर आहेत त्यांच्यासाठी, आणि समाज कल्याणची ही. आता हे बघा, या परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी त्यांना हे कृषीला खूप सारं मटेरियल तुमचं ऑलरेडी 70% अभ्यास झालेला असणार आहे. ज्यांना फक्त कृषीची स्पेशल तयारी करायची आहे त्यांनी सरळ सेवेची बॅच जॉईन करून घ्या किंवा ग्रामसेवकची जॉईन करून घ्या. ज्यांना कृषीचे पद प्लस तलाठी करायची त्यांनी तलाठीची बॅच जॉईन करून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. ABHYAS Katta app आहे, काही अडचण असेल हा नंबर आहे, या नंबरला व्हॉट्सअप किंवा तुम्ही कॉल करू शकता. ओके, तुम्हाला त्या ठिकाणी माहिती भेटेल. इथे आपण थांबूया. लहान बातमी होती पण महत्वाची आहे, ज्यांना तयारी करायची आहे त्यांच्यासाठी. थांबूया, धन्यवाद.